श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्हा वार्षिक योजना 2024-25 साठी 471 कोटी 1 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्याला मान्यता, विकसित भारत संकल्प यात्रेचा जिल्ह्यात समारोप आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या अद्ययावत मतदार याद्या प्रसिद्ध यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. राज्याचे कामगार मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जिल्हा वार्षिक योजना 2024-25 साठी 471 कोटी 1 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्याला नुकतीच मान्यता देण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांना वितरित करण्यात आलेल्या निधीमधून प्रशासकीय मान्यता दिलेली कामं तात्काळ पूर्ण करून निधी खर्च करण्याचे आदेश यावेळी डॉ. खाडे यांनी दिले. तसंच टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत भूसंपादनाचा प्रलंबित मोबदला देण्यातील अडचणी दूर करण्यासाठी तालुकानिहाय बैठक घेण्याचे यावेळी निर्देश देण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी एसटी महामंडळाच्या फेऱ्यांची संख्या वाढवण्याबाबत स्वतंत्र बैठक घेण्याचे यावेळी निर्देशित करण्यात आले. शासकीय योजनांचा लाभ प्रत्येक घरापर्यंत पोहोचावा या उद्देशानं सांगली जिल्ह्यात गेल्या वर्षी 24 नोव्हेंबर रोजी विकसित भारत संकल्प यात्रा सुरू करण्यात आली. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी हिरवा झेंडा दाखवून या यात्रेचा प्रारंभ केला. जिल्ह्यात 696 ग्रामपंचायतींमध्ये 11 चित्ररथांच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या योजनांचा प्रचार प्रसार करण्यात आला. ग्रामीण भागातील 1.5 लाखाहून अधिक नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवला, तर 3000हून अधिक लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. मिरज तालुक्यातील कवलापूर इथं ग्रामीण भागातील विकसित भारत संकल्प यात्रेचा समारोप करण्यात आला. 2 जानेवारीपासून शहरी भागात विकसित भारत संकल्प यात्रेला सुरुवात झाली. 4 नगरपंचायती, 7 नगर परिषदा आणि एका महानगरपालिकेमध्ये ही यात्रा पोहोचली. तिथेही यात्रेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात विकसित भारत संकल्प यात्रा 20 ठिकाणी पोहोचली. या यात्रेदरम्यान PM स्वनिधीचा लाभ 2192 जणांनी, आयुष्मान कार्डचा लाभ 5167 जणांनी, आरोग्य शिबिराचा लाभ 14,136 जणांनी, तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ 365 जणांनी घेतला. 965 लाभार्थ्यांनी आधार कार्डमधील नोंदी अद्ययावत करून घेतल्या. अयोध्येतील श्रीराम मंदिरात प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सांगली जिल्ह्यात भक्तिमय वातावरण झालं होतं.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात स्वच्छता ही सेवा अंतर्गत आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत 202 मंदिरांची स्वच्छता करण्यात आली असून 10 टन कचरा गोळा करण्यात आला. या मोहिमेमध्ये 2000 कर्मचारी, अधिकारी तसंच सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरणासाठी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घेण्यात आला. या अंतर्गत केलेल्या जनजागृतीमुळे अंतिम मतदार यादीत नवमतदारांचा टक्का लक्षणीय वाढला असल्याची माहिती जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी दिली. कुपवाडच्या नवकृष्णा व्हॅली स्कूल इथं 19 जानेवारीपासून आयोजित केलेल्या पुणे विभागीय महसूल क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यानं सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. सांगलीला दुसरा तर सोलापूरला तिसरा क्रमांक मिळाला. विजेत्या संघांना जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांच्या हस्ते चषक प्रदान करण्यात आला. 20व्या राज्य बालनाट्य स्पर्धेत कोल्हापूर आणि सांगली केंद्रातून डॉ. बापट बालशिक्षण मंदिर सांगली या संस्थेच्या RRR या नाटकाला प्रथम तर गडहिंग्लज कला अकादमी कोल्हापूर या संस्थेच्या प्रायश्चित्त या नाटकाला द्वितीय क्रमांक मिळाला. या स्पर्धेत 50 नाट्यप्रयोग सादर करण्यात आले. तर श्रोतेहो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं लौकिका रास्ते यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.